अहमदनगर शहरातील पाईपलाईन रोड हनुमाननगर या ठिकाणी माजी खासदार सुजय vikhe पाटील यांच्या प्रयत्नातून सुशोभीकरण कामाचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झालाय. नागरिकांच्या प्रश्नांची जाण असणारे नेतृत्व शहराला मिळालंय. त्यांनी नगरसेवक पदापासून काम करायला सुरुवात केल्यामुळे त्यांना मूलभूत प्रश्न माहिती आहे. त्यामुळेच नगरकरांनी कामाच्या माध्यमातून विधानसभेच्या सदस्यपदावर पाठवले. त्यांच्यात जनतेचे प्रश्न सोडवण्याची क्षमता आहे. ते थेट जनतेच्या संपर्कात राहत असल्याने शहर विकासाला गती मिळाली आहे. सावेडी उपनगराच्या विकासाला गती दिल्यामुळेच विस्तारीकरण झपाट्यानं झालंय. राज्य सरकारच्या माध्यमातून मोठा निधी उपलब्ध करून दिला, त्यामुळेच शहरात रस्त्यांची कामं सुरू आहे. सर्वांना सोबत घेऊन नेतृत्व करण्याची क्षमता त्यांच्यात असल्यामुळे महायुतीच्या उमेदवाराला नगरकरांनी पुन्हा एकदा विधानसभेवर पाठवावं असं प्रतिपादन भाजपाचे सावेडी मंडल अध्यक्ष नितीन शेलार यांनी केलंय. पाईपलाईन रोड हनुमान नगर येथे माजी खासदार सुजय vikhe पाटील यांच्या प्रयत्नातून सुशोभीकरण कामाचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी सावेडी भाजप मंडळ अध्यक्ष नितीन शेलार, ॲडव्होकेट स्वाती जाधव, शिवाजी डोके, अशोक खोकराळे, विलास भापकर, चिंतामणी चौधरी, विठ्ठल कडूस, बबन वावरे, शरद मगर, रवींद्र वायकुळे, सूर्यभान मासाळ, भगवान घाडगे, मारुती सिनारे, किसन कोल्हे, अमित वाघमारे, महेश जपे, बंडू लांडगे, विजय निकड, अनिल वाबळे यांच्यासह नागरिक उपस्थित होते. अहमदनगर शहरातील जनतेच्या मतरूपी आशीर्वादामुळे शहर विकासाला गती मिळाली आहे. नागरिकांशी असलेल्या थेट संपर्कामुळे प्रश्न सोडवण्यासाठी मदत होत असते. सर्वांच्या चांगल्या विचारातून नवनवीन संकल्पना निर्माण होतात आणि त्या प्रत्यक्षात सोडवण्यासाठी प्रयत्न करतो. शहरातील प्रलंबित सर्वच प्रश्नांवर काम सुरू आहे. Gulmohar road, pipeline road, Tapovan road आदी प्रश्न सोडवल्यामुळे सावेडी उपनगराच्या विस्तारीकरणाला वाव मिळालाय. तारकपूर रस्त्याचं काम सुरू झालंय. तसेच हनुमान नगर येथे माजी खासदार सुजय vikhe पाटील यांच्या निधीतून ओपन स्पेसच्या सुशोभीकरणाचं काम मार्गी लागणार अशी माहिती आमदार संग्राम जगताप यांनी दिली.
हनुमाननगर या परिसरामध्ये अंतर्गत ड्रेनेज लाईनच्या कामाचा शुभारंभ प्रसंगी आज आपण सर्व जमलेलो आहोत.
प्रथम तर मी आपल्या सर्वांनाच आज श्रावण महिना आजचा पहिला दिवस आहे आणि सुरुवात झालेली आहे, तर पहिल्या श्रावण सोमवारच्या मी आपल्याला मनपूर्वक अशा शुभेच्छा व्यक्त करतो. या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं कार्यक्रमाला मंचावर उपस्थित असणारे सन्मान्य विठ्ठलरावजी कडू साहेब, मिसाळ साहेब, त्याचप्रमाणे कोले भाऊ, सन्मान्य बापकर साहेब, चौधरी साहेब, या बांधकाम क्षेत्रामध्ये कृष्णा कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून एक वेगळं नावलौकिक निर्माण केले सन्मान्य अशोकरावजी कोकराळे, थोड्याच वेळामध्ये शिवाजीरावजी डोके साहेब यांचं देखील आगमन होणार आहे. सन्मान्य वाबळे साहेब, शेखर भाऊ तुंगार आणि ज्यांच्या पुढाकारातनं हा निधी vikhe साहेबांनी आपल्या अहमदनगरमध्ये टाकला असे आपल्या भागाचे लाडके माजी नगरसेवक सन्मान्य नितीन दादा शेलार, आमच्या राष्ट्रवादीचे नेते सन्मान्य कडूसताई, सर्व उपस्थित असणारे आमच्या माता भगिनी, सर्व युवक वर्ग, सर्वच बालगोपाल मंडळी, पत्रकार बांधव, हनुमान नगरमधील सर्वच आमचे ज्येष्ठ नागरिक असतील, सर्व रहिवासी असतील, नितीन दादा यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं आहे आणि याच्यामध्ये त्यांनी निधी आपल्याला vikhe पाटील साहेब यांच्या माध्यमातून आपल्या कॉलनीपर्यंत हा निधी त्यांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचलेला आहे. आणि म्हणून त्याचा एक प्राथमिक स्वरूपाचा आजच्या या ड्रेनेज लाईनच्या कामाचा शुभारंभ आज आपल्याकडे होणार आहे. आणि त्याच्या निमित्तानं त्यांनी आपल्याला सांगितलं की आता आपल्याला ड्रेनेज लाईनचं काम झालं म्हणजे पुढची आवश्यकता पडली, म्हणजे झाल्यानंतर ड्रेनेज लाईनचं काम झालं की आपल्याला आता पुढची आवश्यकता जी पडणार आहे ती रस्त्याची पडणार आहे. आणि म्हणून त्यांनी आज या निमित्तानं ती देखील मागणी आपल्या नागरिकांच्या वतीनं मांडलेली आहे की पुढच्या काळामध्ये आपल्याला आता रस्ता देखील करावा लागणार आहे, पेविंग ब्लॉक सहित असू कसाही असू पण ते करावं लागणार आहे. ही मागणी, आग्रही मागणी त्यांनी आपल्या सर्वांसमोर मांडलेली आहे. खरं तर या पाईपलाईन रोडच्या उपनगरामध्ये जर आपण पाहिलं तर नगरचं ज्या वेळेला नगर शहर हे एक स्थापन झालं तर त्यावेळेसपासून हे शहराची ओळख ही फक्त एक दोन वेशींच्या आतलं शहर होतं. म्हणजे आता या जुन्या मंडळींना माहिती असेल, आता बऱ्याच लोकांना आमच्या नवीन पिढीला माहिती नसतं, पण हे शहर फक्त दोन वेशीच्या आतलं शहर होतं. तिकडच्या बाजूने माळीवाडा वेश आणि इकडच्या बाजूने दिल्ली गेट वेश, हे असं दोन वेशींच्या आतलं शहर होतं. आणि म्हणून हळूहळू शहराचा विस्तार हा होऊ लागला आणि सगळ्यात पहिलं उपनगर जे निर्माण झालं नितीन दादा, तर ते गुलमोहर रोडचं उपनगर तयार झालं, ते 90-92च्या दशकामध्ये निर्माण झालं. नंतरच्या काळामध्ये जसा तिकडं परिसर झाला तर लोकांना वाटलं की आता ह्या दिशेने आपण गेलं पाहिजे आणि म्हणून 95च्या काळामध्ये या भागामध्ये पाईपलाईन रोड नाव कसं पडलं तर इथून मोहाड्यामधून जी पाईपलाईन आहे ती पाण्याची लाईन वसंत टेकडे जाणारी, तर इथं मोठे पाईप होते आणि म्हणून या रोडला इथं रोड तयार झाला, पाईपलाईन रोड नाव पडलं आणि मग या पाईपलाईन रोडची निर्मिती झाली. म्हणजे आजही वाणीनगरच्या बाजूने जर तुम्ही खोदलं तर अगदी 5-5 6-6 फुटाचे मोठे पाईप हे जमिनीच्या खाली आपल्याला पाहायला मिळतात. ते पूर्वी ते पाईप वरती दिसायचे, पण जसं जसं लोकवस्ती वाढत गेली, बाग वाढत गेले, तसे तसे पाईप खाली झाकत गेले आणि म्हणून या रोडचं नाव पडलं पाईपलाईन रोड. आणि म्हणून 95च्या काळामध्ये आज नितीन दादा हा पाईपलाईन रोड निर्माण झाला आणि नगर शहर इथपर्यंतच थांबलं होतं, हे उपनगर इथपर्यंत थांबलेलं होतं. पण ज्या वेळेला तुमच्यासारख्या लोकांनी आमच्यासारख्या कार्यकर्त्याला या जसं नितीन दादांनी सांगितलं की नगरसेवक पद असेल, महापौर पद असेल आणि त्याच्यानंतर विधानसभेपर्यंत आम्हाला त्या महाराष्ट्राच्या सर्वोच्च सभागृहामध्ये तुमच्या आशीर्वादानं आम्ही तिथपर्यंत गेलो, तर तिथं गेल्यानंतर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी पाईपलाईन रोड नंतर तपोवन रोडची निर्मिती केली. आणि म्हणून आज आपण जर पाहिलं तर हाच परिसर गुलमोहर रोडचं वेगळं उपनगर तयार झालं, पाईपलाईन रोडचं वेगळं उपनगर तयार झालं आणि पुढे गेल्यानंतर तपोवन रोडचं देखील उपनगर हे मोठं निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून जिथं जिथं कामं होत असतात, आज तुम्हाला माहिती आहे की लोकांना माहिती असतं की आज जर पलीकडच्या भागाला पाणी आलं म्हणजे आपल्यापर्यंत येणार आहे, लोकांना एक आशा असते, म्हणून तिथं लोकवस्ती वाढत असते. म्हणून आपल्याकडे इथं असणारे बांधकाम व्यवसायामध्ये कोकणे साहेब असतील, त्यांनी बहुतांश बिल्डिंगा बंगले याच परिसरामध्ये बांधलेले आहेत, त्यांना माहिती आहे आता इथं हे उपनगर नवीन निर्माण होतंय आणि मग जिथपर्यंत जर इकडे पलीकडे जर सुखसुविधा आल्या असतील, रस्ता आला असेल, पाणी आलं असेल, ड्रेनेज आलं असेल, लाईट आली असेल, तर आपल्याला इथं जर आपण व्यावसायिक दृष्ट्या जर प्रयत्न केला तर आपल्याला इथं जर स्कीम केली तर निश्चित आपल्याला व्यवसायामध्ये चांगल्या प्रकारे नफा होऊ शकतो आणि त्याच्यातनं हळूहळू या नगर शहराचा विस्तार होत गेला. आणि म्हणून आज आपल्याकडं नगर जर तुम्ही पाहिलं, सगळ्याच मंडळींनी पाहिलं तर 10 वर्षामध्ये जर तुम्ही नगरची परिस्थिती पाहिली तर सगळे उपनगर ही फार मोठ्या प्रमाणामध्ये लोकवस्ती वाढलेली उपनगर नगरच्या बाजूमध्ये निर्माण झाली. हे कधी होत असतं? हे बिल्डर लोक कधी एखाद्या बांधकामाची डेअरिंग करतात की जिथं सुरक्षित वातावरण असेल तिथंच लोक व्यवसायामध्ये गुंतवणूक करत असतात. आणि म्हणून अशी बिल्डर फक्त नगरमध्येच नाही तर आज तुम्ही कल्याण रोडच्या उपनगरामध्ये गेले, कल्याण रोडच्या बाजूने, अमरधामच्या मागच्या बाजूने, तर तुम्हाला सांगतो तिथं नाशिकच्या काही बिल्डर मंडळींनी आता तिथं स्कीम चालू केलेल्या आहे. आता नाशिकचा बिल्डर कशाला येईल? ज्यावेळेस त्याला लक्षात येईल की तिथं सुरक्षित वातावरण आहे तिथंच ती बाहेरून लोक इन्व्हेस्टमेंट करण्याकरता येतात. आज बोरगाव रोडच्या परिसरामध्ये गेले, नक्षत्र लॉन तुम्हाला माहिती आहे बोरगाव रोडला, तिथं जर गेले तर तिथं जवळपास 7-8 वर्षापूर्वी वेदा प्राईड म्हणून एक स्कीम झाली. पुण्याची जी कंपनी होती त्यांनी जवळपास नितीन दादा तुम्हाला सांगतो कोकराळे साहेब, आज तुम्हाला बांधकाम क्षेत्रामधलं माहिती आहे, 100 फ्लॅटची स्कीम तिथं मोठे मोठे फ्लॅट बांधले आणि एक काडीचा त्याला त्रास झाला नाही आणि सगळे लोक तिथं आज रवासा करता आलेले आहेत. म्हणजे पुण्याची लोक इथपर्यंत येत आहेत, म्हणजे इथं नगर आपलं सुरक्षित वातावरण व्यापार करण्याकरता, उद्योग करण्याकरता आणि ते विकल्यानंतर तिथं लोक आलेत म्हणल्यावर ते सुरक्षित राहण्याकरता देखील आहे. म्हणून तिथं आज एवढं आपल्याला एक वातावरण चांगल्या प्रकारचं निर्माण झालं आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणून अशा पद्धतीनं नगरचा विस्तार हा चारी बाजूने नागापूर, बोलेगाव, चोपनगर असो, गुलमोहर रोडचा असो, पाईपलाईन रोडचा असो किंवा तपोवन रोडचा असो, ही सगळी उपनगर सातत्याने वाढत चालली. आणि म्हणून तुम्हाला देखील आज वाटतं की आज आपल्या हनुमान नगर तसं पाहायला गेलं तर जुना लोकवस्ती असणारा परिसर आहे. आणि म्हणून आपल्याकडं आज कोकराळे साहेब आता मागच्या एक 3 वर्षापूर्वी म्हणजे 2022च्या काळामध्ये, 21-22च्या काळामध्ये पाईपलाईन रोडची फार दुरावस्था झाली होती. कोकराळे साहेबांनी एकदा मला इथं ऑफिसला बोलवलं त्यांच्याकडं, ते काय आम्हाला बोलवत नाहीत फार, पण त्यावेळेस ती अडचण होती, रस्ता खराब झाला होता, त्यांनी आम्हाला बोलवलं, आम्हाला सांगितलं. ती सगळे बिल्डर मंडळी त्या ऑफिसमध्ये बसलेली होती. मी म्हटलं काय भानगड आहे? ते म्हटले की आता या पाईपलाईन रोड फार खराब झालाय, याला कुठून तरी तुम्ही निधी उपलब्ध करा आणि संपूर्ण पाईपलाईन रोड अगदी आपल्या सिटी प्राईडच्या कोपऱ्यापासून संत नामदेव चौक आणि संत नामदेव चौकापासून श्रीराम चौक आणि श्रीराम चौका मार्गे एकविरा चौकापासून तर आपल्या मनमाड हायवेपर्यंत, संघर्ष चौकापर्यंत हा रस्ता तुम्ही करून द्या. कारण की आम्हाला इथं नागरिक सातत्याने सांगत असतात की रस्ता झाला पाहिजे आणि इथं आम्हाला देखील व्यवसायामध्ये फार अडचण निर्माण झाली आहे. आणि म्हणून आपण कोकराळे साहेब 2022 मध्ये तो रस्ता म्हणजे मनमाड हायवे पासून संभाजीनगर हायवे पर्यंत डांबरीकरण, दर्जेदार डांबरीकरण हे आज आपल्याला पूर्ण झालेलं पाहायला मिळतं. खरं तर आपला प्रयत्न नितीन दादा आता येणाऱ्या काळामध्ये कोकराळे साहेब हा रस्ता आपल्याला कॉन्क्रीटकरण करायचा, म्हणजे दोन्ही बाजूनी पावसाच्या पाण्याची स्टॉर्म वॉटर लाईन वेगळी, ड्रेनेज वेगळं आणि डिवायडर सहित हा रस्ता आता आपला कॉन्क्रीटकरण आपल्याला करायचा आहे. आता आपण जर पाहिलं असेल की डीएसपी चौक ते पत्रकार चौकाचा रोडचं काम सुरू झालं, हा रस्ता देखील जवळपास 92-94च्या काळामध्ये झालेला होता. त्याच्यानंतर फक्त रस्त्यावर रस्ते गेले आणि तो रस्ता वरती गेला. जसं पाईपलाईन रोड मी सांगितलं की जसं पूर्वी पाईपलाईन दिसायची, आता पाईपलाईन दिसत नाही. म्हणून आपण ज्यावेळेला कॉन्क्रीटकरण करायचं आता पुढच्या टप्प्यामध्ये आपल्याला, तर तो रस्ता देखील आपण संपूर्ण नितीन दादा हा खोदाई करून करणार आहे. नाही तर जसं पूर्वी हनुमान नगर एक रोडच्या लेवलला होतं, पण आता पाईपलाईन वर गेला आणि उतार झाला, त्याच्यामुळे आपल्याला ही अडचणीला सामोरं जावं लागतं.
अशी तिन्ही पदाचा म्हणजे ग्राउंड लेवल पासून वरच्या पदापर्यंत त्यांनी अनुभव घेतलेला आहे आणि तरुण उमेदवार आहे.
आणि संग्राम भाईला नगर शहरातली छोट्या छोट्या प्रश्नांची जाण आहे. त्याच्यामुळे माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, येणाऱ्या काळामध्ये तुम्ही संग्राम भैयाच्या पाठीशी उभे राहा. हे सावेडी उपनगर तुम्हाला पुण्याच्या धर्तीवर विकास झाल्याशिवाय दिसणार म्हणजे वाटणार नाही. एवढा चांगला विकास येणाऱ्या काळात संग्राम भैया करतील. आपण जर पाईपलाईन रोड भाग बघितला तर या ठिकाणी डी मार्ट सुद्धा झालेला आहे, कोहिनूर मॉल आपल्या जवळ झालेला आहे. त्याच्यानंतर भिस्तबाग चौकामध्ये एक मोठ्या मॉलचं काम चालू आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे, कॉलनीतील सगळे बिल्डर या ठिकाणी मोठमोठे कन्स्ट्रक्शन आपल्या या सावेडी उपनगरामध्ये होत आहेत. हे डेव्हलप होण्याचं कारण म्हणजे संग्राम भैयाच्या माध्यमातून पाईपलाईन रस्ता असेल, तपोवन रस्ता असेल, डेव्हलप करण्याचं काम संग्राम भाईंनी त्यावेळेस केलेलं आहे. आणि आता सुद्धा 150 कोटी नगर शहरासाठी रस्त्यांसाठी संग्राम भाईंनी अजितदादांकडून मंजूर करून आलेले आहेत. त्यासाठी संग्राम भाईसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी आपण अभिनंदन करायचं आहे. मागच्या पंचवार्षिकला विरोधात होते म्हणून निधी कमी आणता आला, परंतु यावेळेस ते सत्तेत आहेत आणि येणाऱ्या काळात आपल्या माध्यमातून संग्राम भैया नक्कीच मंत्रिपदावर जातील आणि या नगर शहराचा विकास भरभराटीने करतील. मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो की या माणसाकडे खरंच नेतृत्व करण्याची क्षमता आहे. छोट्या छोट्या कार्यकर्त्यांना कसं मोठं करायचं असं हे संग्राम भैयाचं नेतृत्व आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात तुम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहा. तुम्ही कधीही त्यांना फोन करा, तुमचा फोन ते नक्की उचलणार, तुमच्या अडीअडचणी ते सोडवणार, तुमचं काम होणार नाही होणार ते डायरेक्ट तुम्हाला तोंडावर सांगणार. असे आपल्या सर्वांचे लाडके संग्राम भैया जगताप या ठिकाणी आलेले आहेत.
Bureau report, news today 24, Ahmednagar.